नमस्कार आणि तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे आजचं विशेष अपडेट. आज आपण परळी या ठिकाणी असणाऱ्या गोपीनाथ गडावर या ठिकाणी आलेलो आहोत. आज स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी नवनाथ आबा वाघमारे आहेत. आबा, एकंदरीतच काय सांगाल, काय वाटतं या ठिकाणी आल्यानंतर?
खरं तर मुंडे साहेबांना जाऊन 10 वर्ष झाले आणि जो लोकनेता सर्वसामान्यांसाठी काम करत होता, गरिबीची जाण होती आणि 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 आलोतेदार, बहुजन समाज, मराठा समाज सगळ्यांना मुंडे साहेबांनी न्याय देण्याचं काम केलं. हा नेता आपल्यातून गेला आहे हेच आपल्याला योग्य वाटत नाही आणि त्याचं खूप 10 वर्षापासून आपण दुःख सहन करत आहोत. खरं तर मुंडे साहेबांच्या स्मृतीस्थळी येऊन त्यांचे आशीर्वाद घेतले म्हणजे कुठेतरी आपल्याला मुंडे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणजे झटण्यासाठी आणि लढण्यासाठी बळ मिळावं यासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून, 10 वर्षापासून मुंडे साहेबांच्या स्मृतीस्थळी येत असतो. मुंडे साहेबांना अभिवादन करून त्याचा आशीर्वाद घेण्याचं काम करत होतो. खरं तर आमचं उपोषण संपल्यानंतर मुंडे साहेबांना पहिलं अभिवादन करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो आणि त्यानंतर आम्ही राज्यभर महाराष्ट्रभर फिरून ओबीसींची जागृती, ओबीसींची चळवळ पुढे नेण्याचं काम मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने, पंकजाताईच्या सहकार्याने आम्ही करत आहोत आणि येणाऱ्या काळातसुद्धा आम्ही ते करत राहू. परंतु मुंडे साहेब आपल्यात नाहीत. मुंडे साहेब जर आज असते तर हे राज्यामधलं हे चित्र असं नसतं. राज्यात सर्व समाज एकत्र नांदवण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं, ते मुंडे साहेबांनी सातत्यानं पुढंसुद्धा चालवलं असतं. परंतु आज राज्यात मुंडे साहेबांसारखा, देशात मुंडे साहेबांसारखा मोठ्या उंचीचा आणि सर्व घटकाला घेऊन चालणारा नेता नसल्यामुळं आता या राज्यावर वाईट जातीवादाची परिस्थिती निर्माण झाली. याला मुंडे साहेब नसल्याचंच कारण आहे.
किती या ठिकाणी ओबीसी समाज असेल किंवा मुंडे भक्त जे आहेत, महाराष्ट्रातील मुंडे भक्त आहेत, किती या ठिकाणी आले असतील असं तुम्हाला वाटतं, किंवा मग समोर कसं नियोजन देखील आहे?
आज दिवसभर मुंडे साहेबांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी लाखो लोक, लाखो मुंडे भक्त, लाखो बहुजन भक्त ह्या मुंडे साहेबांना दैवत मानणारे सर्व येऊन मुंडे साहेबांना अभिवादन, मुंडे साहेबांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन करतात. आणि मुंडे साहेबांच्या आज दर्शन झाल्याच्यानंतर इथं आदरणीय पंकजाताई साहेबांनी इथं मोठ्या कीर्तनाचा सुद्धा आयोजन केलं आहे. लोकांना, वेगवेगळ्या विभागातून आलेल्या लोकांना वेगवेगळे शिबिरं, ज्यामध्ये आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असतील, सगळे शिबिराचं सुद्धा आयोजन आहे. आणि खरं तर इथं लाखो लोक येणाऱ्या लोकांना अन्नदानाचा सुद्धा कार्यक्रम पंकजाताईने ठेवला आहे. याचा सर्व लोक लाभ घेतात आणि मुंडे साहेबांचा आशीर्वाद घेऊन खरंच सर्व शेतकरी असेल, कष्टकरी असेल, नेतेगिरी करणार असेल, सर्वांना लढण्याचं बळ मिळतं. आपल्या लोकनेत्याचा, आपल्या दैवताचा आशीर्वाद घेऊन लोक आनंदाने गावाकडे जातात.
हे होते नवनाथ आबा वाघमारे, जे की वडीगोद्री या ठिकाणी त्यांनी ओबीसी या ठिकाणी लक्ष्मण हाके सर जे उपोषण करते आहेत त्यांनी यासोबत उपोषण केलं होतं. त्यांनी आपल्याला या ठिकाणी आज गोपीनाथ गडावर आल्यानंतर थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, परळी.